अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. बघा, नवरात्रीची सातवी माळ ही देवीच्या सातव्या दिवशी असते. त्याचबरोबर बघा, या दिवशी कुठल्या देवीची पूजा केली जाते, त्याचबरोबर या देवीला रंग कुठला आवडतो, या देवीचा मंत्र काय, नैवेद्यामध्ये या देवीला काय दाखवलं जातं, याबद्दलची सविस्तर माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. बघा, नवरात्रीची सप्तमी तिथीवरती कोणकोणत्या विधी कराव्या, कोणत्या देवीचं पूजन करावं, देवीला प्रसन्न करण्यासाठी कोणत्या मंत्राचा जप करावा, देवीला बघा कोणता नैवेद्य दाखवावा, तसेच रंग कोणता, याबद्दलची सविस्तर माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ संपूर्ण पहा. नवरात्रीची सातवी माळ दिनांक 9 ऑक्टोबरला आहे. या दिवशी देवी कालरात्री आणि देवीचा रंग बघा काळा जरी असला तरी या दिवशी निळ्या रंगाची माळ आहे. म्हणून देवीच्या प्रत्येक मंदिरामध्ये, कोणतंही मंदिर असो, भारतामध्ये असो, महाराष्ट्रामध्ये असो, देवीचा जो रंग आहे त्या दिवशी त्या रंगाची साडी देवीला नेसवली जाते. आणि देवीच्या सप्तमी तिथीच्या दिवशी म्हणजेच नवरात्रीच्या सप्तमी तिथीला सातव्या दिवशी निळ्या रंगाची माळ आहे. म्हणून या दिवशी निळ्या रंगाची फुलं देवीला अर्पण करावी, निळ्या रंगाच्या फुलांची माळ देवीला अर्पण करावी. आता बऱ्याच जणांना असा प्रश्न पडला असेल की निळ्या रंगाची फुलं कुठून आणायची? निळ्या रंगाची फुलं असतात, गोकर्णीचं फुलं असतं बघा, कमळाची फुले असतात. त्यामुळे बघा निळ्या रंगाची अपराजिताची फुलं, या फुलांची माळ तुम्ही देवीला अर्पण केल्यास देवी तुमच्यावरती प्रसन्न होईल. आणि कालरात्रीची बघा देवी ही जी आहे ती अतिशय शक्तिशाली देवी आहे. म्हणून या देवीसाठी साधक फारशी उपासना करत नाहीत, पण जो कोणी भक्त या देवीची उपासना करतो तर त्याच्याजवळ बघा असीम अशी शक्ती त्याला प्राप्त होत असते. कारण कालरात्री हे दुर्गा देवीचे रौद्र रूप आहे. महाकाली, भद्रकाली, भैरवी, मृत्यू, रुद्राणी, चामुंडा, चंडी, दुर्गा आणि कालरात्री ही देवीची विनाशकारी रूपे, तर रौद्री आणि धूम्रवर्ण ही सुद्धा देवीची नावे आहेत. देवीचे पूजन का केले जाते? कालरात्री देवीचे पूजन का केले जाते? बघा, देवी ही पापांपासून मुक्ती देते, देवी शत्रूंपासून मुक्ती देते. कोणत्याही प्रकारचे राक्षस, भूत, पिशाच, नकारात्मक शक्ती देवीच्या सावलीत ही उभे राहत नाहीत. म्हणून कालरात्री देवीचे पूजन आणि कालरात्री देवीची साधना अतिशय शक्तिशाली आणि पॉवरफुल समजली जाते. बघा, शास्त्रामध्ये देवीचे स्वरूप असे सांगितले आहे की कालरात्री देवीच्या शरीराचा रंग हा अंधाराप्रमाणे काळा आहे, डोक्यावरील केस विखुरलेले आहेत आणि गळ्यामध्ये चमकणारी माळ आहे. म्हणून या देवीला कालरात्री असे म्हटले जाते. देवीच्या श्वासातून अग्नीच्या ज्वाला निघतात आणि देवीची जीभ बाहेर आहे. तसेच या दिवशी देवीचे चतुर्भुज आहे.
आणि देवीचे वाहन गाढव आहे. उजव्या हातात बघा, एका हातामध्ये अभय आणि सूर्याची वरमुद्रा आहे आणि डाव्या हातामध्ये लोखंडाचा काटा व दुसऱ्या हातात तलवार आहे. देवीचे हे स्वरूप अतिशय उग्र असून देवी भक्तांच्या कल्याणासाठी अतिशय महत्त्वाची आहे. कारण जर कोणाला संकटातून बाहेर पडायचं असेल तर फक्त काळरात्री देवीच बघा तुम्हाला या संकटातून बाहेर काढू शकते. शनीचा जर प्रभाव असेल तर शनीच्या प्रभावासाठी देवी काळरात्रीचे पूजन केले जाते. म्हणून या दिवशी शनिदेवाचे जर तुम्हाला काही त्रास असतील तर या त्रासातून मुक्ती मिळवण्यासाठी तुम्ही नवरात्रीच्या सातव्या दिवशी तुम्ही देवी कालरात्री या देवीचे पूजन करावे. कालरात्री देवीला बघा काली मातेचे स्वरूप मानले जाते आणि देवी पार्वतीपासूनच काली मातेची उत्पत्ती झालेली आहे. बघा, तिन्ही सांजेनंतर तुम्हाला देवीचे पूजन करण्याचे विधान आहे. म्हणजेच कालरात्री देवीचे पूजन हे अंधारात केले जाते, रात्रीच्या वेळी केले जाते. त्यामुळे कालरात्री या देवीचे पूजन शक्यतो रात्रीच्या वेळी करायचं आहे. मग पूजन कसं करायचं, पूजनाची काय पद्धत आहे? तर बघा, पूजनाची पद्धत थोडीशी वेगळी आहे. पण बघा, कालरात्री देवीचे पूजन सर्वसामान्य साधक आपल्यासारखे साधारण जे लोक आहेत तर ते करत नाहीत. तर जे लोक बघा देवीची सिद्धी प्राप्त करत असतात असे लोक कालरात्री देवीचे पूजन करत असतात. आपण साधारण लोक बघा आपल्या घरामध्ये आपला कालरात्री देवीचा फोटोसुद्धा ठेवत नाही किंवा मूर्ती तर ठेवतच नाही. म्हणून कालरात्री देवी हे पार्वतीचेच रौद्ररूप म्हणून ओळखले जाते. तर त्यामुळे या दिवशी आपण पार्वतीची पूजा करावी, शंकरांसोबत पार्वतीची पूजा करावी आणि तिच्या रौद्र स्वरूपाचे स्मरण करून म्हणजेच कालरात्री या देवीचे स्मरण करून ही कालरात्री देवीची पूजा करावी. मात्र पूजन करत असताना आपण सकाळी करून घ्यावा आणि कालरात्री या देवीसाठी आरती, मंत्र, नैवेद्य हा जो आहे तो रात्रीच्या वेळी करावा. कारण रात्रीच्या वेळीसुद्धा आपण पूजाविधी करतच असतो. पण बघा, जसे देवीचे आरती, मंत्र आणि नैवेद्य हा आपण देवीला सकाळी दाखवत असतो, तर कालरात्री या देवीला तो रात्रीच्या वेळी दाखवायचा असतो. कालरात्री देवीचं स्वरूप हे अर्धनारेश्वर स्वरूप आहे, जे शिवाच्या तांडव अवस्थेत आहे. आणि या देवीला नैवेद्य कोणता दाखवायचा आहे तर सप्तमीच्या म्हणजेच नवरात्रीच्या सातव्या दिवशी देवीला मांसाहाराचा नैवेद्य दाखवला जातो. प्रत्येक ठिकाणी बघा वेगवेगळी प्रथा आहे. काही भागांमध्ये देवीला साधा पुरणावरणाचा सुद्धा नैवेद्य दाखवला जातो. तर सप्तमीच्या सातव्या दिवशी देवीला मांसाहाराचा नैवेद्य बऱ्याच ठिकाणी दाखवला जातो आणि आजही तो दाखवला जातो. पण बघा, मांसाहाराचा नैवेद्य हा सप्तमीच्या दिवशीच मंदिरामध्ये दाखवला जातो. मात्र ज्यांच्या घरी ही प्रथा असेल त्यांनी मांसाहाराचा नैवेद्य दाखवण्याची तर त्यांच्या घरीच हा नैवेद्य दाखवला जावा. आपल्यासारख्या साधारण लोकांच्या घरी साधारणतः पुरणवरणाचा नैवेद्य देवाला दाखवला जातो. बघा, आपल्यासारख्या लोकांनी जर बघा घरी घट बसवला आहे तर अशा लोकांनी कोणता तर गुळापासून कोणताही पदार्थ तुम्ही या बनवून या दिवशी बघा गुळाचा तुम्ही नैवेद्य जो आहे तो कालरात्री देवीला दाखवू शकता. गुळापासून तुम्ही कडकणी वगैरे बनवू शकता आणि हे तुम्ही देवीला नैवेद्य म्हणून अर्पण करू शकता. असे केल्याने नकारात्मक शक्तींचा प्रभावसुद्धा दूर होत असतो. नकारात्मक शक्तींना जवळही ही देवी येऊ देत नाही. जो कोणी भक्त हिला सिद्ध करतो तर ती त्या भक्तांची मदत करत असते. आणि या देवीला शक्तिशाली बनण्यासाठी बली पाहिजे असते, रक्त पाहिजे असते. त्यामुळे या देवीला मांसाहाराचा नैवेद्य दाखवला जातो. जसं देवीचं स्वरूप आहे तसंच बघा देवीचा स्वभाव देखील आहे. देवीचं अन्नसुद्धा तसंच आहे. त्यामुळे आपण त्या स्वरूपावरूनच बघा आपल्याला समजते की या देवीला कोणता नैवेद्य द्यावा लागेल. तर या देवीला बघा तुम्हाला मांसाहाराचा रक्ताचा नैवेद्य दाखवला जातो, कारण ही देवी अतिशय शक्तिशाली देवी आहे. आणि ज्या भक्तांनी बघा या देवीची उपासना करून या देवीला जर सिद्ध केलं असेल तर बघा ही देवी आपल्या भक्तांसाठी कोणाचीही बली घेऊ शकते. म्हणून नवरात्रीच्या सातव्या दिवशी देवीला मांसाहाराचा नैवेद्य दाखवला जातो. देवीच्या पूजनामध्ये जो कोवळा ठेवला जातो त्या कोवळ्याचा सुद्धा देवीला नैवेद्य दाखवला जातो. आता बघा संपूर्ण पूजाविधी संपन्न झाल्यानंतर सकाळच्या वेळी एका मंत्राचा जाप करायचा आहे. हा मंत्र बघा आपल्याला आपल्या घरातील नकारात्मकता दूर करतो, वाईट व्यक्तींचा प्रभाव दूर होतो, घरावर जर काही नजरबाधा असेल तर ते सुद्धा दूर करण्यासाठी हा मंत्र जो आहे तो मदत करतो. तर बघा हा मंत्र बघा तुम्हाला तुमच्या इच्छेनुसार जाप करायचा आहे. त्या मंत्राचा ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे ओम कालरात्री देवे नमः, तर हा मंत्र आहे. या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. आणि देवीची पूजा सुरू करण्याच्या अगोदर एक मंत्रसुद्धा तुम्हाला बोलायचा आहे. तो मंत्र असा आहे, एक वेळी जपा करणं पुरानग्न खरास्थिता लंबस्ती कर्णिका करणे ते लांभ्य रक्त शरीरनी, हा एक मंत्र आहे, तोही तुम्हाला म्हणायचा. या मंत्राने देवीचे पूजन सुरू करायचे. आणि जो सुरुवातीला मंत्र सांगितला तो तुम्हाला मंत्र संपूर्ण देवीची आरती झाल्यानंतर, पूजाविधी झाल्यानंतर तो नवार्णव मंत्र आहे तो म्हणायचा. आपल्याला या मंत्राचा जप माळेवर सुद्धा करू शकतो. जर बघा तुम्हाला मृत्यूची भीती असेल, अकाल मृत्यूची भीती असेल तर तुम्ही हा मंत्राचा जप अवश्य करा. तसेच शनिदोषापासून मुक्ती मिळवायची असेल तर तुम्ही कालरात्री या देवीचा हा मंत्र अवश्य जप करावा. आणि बघा तुम्हाला अंधाराची जर जास्त भीती वाटत असेल तरीसुद्धा तुम्ही हा जो मंत्र आहे तो अवश्य जप करू शकता. कालरात्रीचे पूजन यासाठी केलं जाते की कालरात्रीने आपल्याला भीतीतून अंधारातून बाहेर काढावं, म्हणून कालरात्री ही देवी अंधाराला दूर करणारी देवी आहे. म्हणून आपल्या जीवनातील सुद्धा अंधार दूर व्हावा यासाठी कालरात्री देवीचं पूजन करावं. अशा प्रकारे नवरात्रीची नववी माळ आहे. तर बघा नवरात्रीचा नवा रंग, नवा मंत्र, नैवेद्य तुम्हाला संपूर्ण माहिती सांगितलेली आहे. तुम्हाला मांसाहाराचा नैवेद्य दाखवत नसाल तर मग आपला नेहमीचा जो नैवेद्य असतो तर तो आपण घरी बनवतो किंवा मग पंचपक्वानांचा नैवेद्य हा देवीला दाखवला जातो. देवीला गूळ आणि चण्याचा नैवेद्य दाखवला जातो. आणि देवीला बघा चण्याची भाजी आणि पुरी किंवा मग तुम्ही कोणताही पदार्थ जो आहे तो बनवून देवीला त्याचा नैवेद्य दाखवू शकता.
तर संपूर्ण माहिती मी तुम्हाला नवरात्रीच्या सातव्या माळेची मिळालीच असेल. जर बघा काही राहिलं असेल तर ते तुम्ही मला कमेंट करून विचारू शकता, त्याचे मी तुम्हाला कमेंटमध्ये नक्की उत्तर देण्याचा प्रयत्न करेन. जर तुम्ही दुर्गा सप्तशतीचा पाठ करत असाल तर त्याच्या सातव्या अध्यायामध्ये कालरात्री देवीचे वर्णन केलेले आहे आणि सप्तमीच्या दिवशी या सातव्या अध्यायाचे पठण अवश्य करावे. दुर्गा सप्तशतीच्या सातव्या अध्यायामध्ये सांगितले आहे की शुभ आणि निशुंभ हे दोन दैत्य होते आणि या दोन दैत्यांनी देवगणांना खूप परेशान करून सोडलं होतं. मात्र त्यांच्यासोबतच देवी लढतच होती, पण या दैत्यांचे सैन्यबळ इतकं होतं की देवीला हरवण्यासाठी हे नवनवीन प्रयोग देखील करत होते. अनेक सैन्यबळ घेऊन देवीच्या अंगावरती जात होते, पण देवी यांना हरत नव्हती आणि त्यामुळे देवीला खूप राग आला. शुंभ आणि निशुंभाने देवीवरती काही त्यांचे सैन्य सोडले. शुंभ आणि निशुंभ या दैत्याने आपल्या सेनापतींना आदेश दिला की देवीला केस धरून आणि तिला पायाखाली तुडवीत आण, फरफटत आण. देवी येत नसेल तर तिला धरून बांधून कसेही आण, पण माझ्यापर्यंत आण. त्यानंतर सेनापती जातात तेव्हा देवीसोबत युद्ध करतात. देवीला खूप काही त्रास देऊन देवी बघा तरीही त्यांना हरत नाही. मात्र देवीला अतिशय राग येतो. देवी अति क्रोधित होते. त्यामुळे देवी इतकी क्रोधित होते की ती देवी चंडा आणि मुंडाचे केस धरून धडापासून त्याचे डोके वेगळे करते. देवीच्या या स्वरूपाला चामुंडा हे नाव दिलेले आहे. आणि त्यानंतर देवी बघा चंडाचे आणि मुंडाचे मस्तक घेऊन देवी कौशिकीकडे परत जाते आणि तिला म्हणते की मी चंड आणि मुंड या दोन प्राण्यांचे मुंडके तुझ्याजवळ कापून आणलेले आहे, ते तुझ्या चरणांवरती मी ठेवत आहे. आता तू शुंभ आणि निशुंभाला युद्धात मार. त्यावरती कौशिकी देवी प्रसन्न होते आणि कौशिकी देवी कालरात्री देवीला सांगते. त्यानंतर कालरात्री देवी प्रगट होते आणि शुंभ आणि निशुंभ या दैत्यांचा वध करते. अशी ही आख्यायिका श्री दुर्गा सप्तशतीच्या सातव्या अध्यायामध्ये मार्कंडेय ऋषींनी सांगितलेली आहे किंवा गायलेली आहे. बघा काही स्तोत्रसुद्धा यामध्ये दुर्गा सप्तशतीच्या पाठामध्ये आहेत. जर तुम्ही दुर्गा सप्तशतीचा पाठ केला असेल तर आपल्या घरावरचे सर्व संकटे दूर होतात, घराची प्रगती व्हायला सुरुवात होते, मुलाबाळांना आशीर्वाद मिळतो आणि देवीची कृपा देखील आपल्यावरती होते. अशा पद्धतीने नवरात्रीच्या सप्तमी तिथीला कालरात्री देवीचं व्रत केलं जातं. कालरात्री या देवीला पानांचा विडासुद्धा दाखवला जातो. पंचमी तिथीपासून देवीला पानाचा विडा, ज्याला तांबूल म्हणतो, देवीला दाखवला जातो, कारण देवीला पानाचा विडा हा अतिशय प्रिय आहे. ज्यावेळी देवी युद्धात लढत होती त्यावेळी देवीच्या मुखामध्ये पानाचा विडा होता आणि म्हणून नवरात्रीच्या पंचमी तिथीपासून देवीला पानाचा विडासुद्धा दाखवला जातो. तर सप्तमी तिथीला, पंचमी तिथीला तुम्ही देवीला पानाचा विडा अवश्य दाखवावा. पंचमी तिथी संपली आहे, मात्र बघा सप्तमी तिथीला, अष्टमीला, नवमीला देवीला तुम्ही पानाचा विडा नक्की अर्पण करू शकता. आणि ओटी भरतेवेळीसुद्धा तुम्ही देवीला तांबूल विडा अर्पण केलात तर देवी तुमच्यावरती प्रसन्न होते. तर आजच्या व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत, मित्रपरिवारांपर्यंत शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.